स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भंडारातर्फे मित्रांनो एक महत्त्वाचा रिप्लाय मित्रांनो ठिकाणी आलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ह्या रिप्लायमध्ये काय सांगितलं संपूर्ण तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. तुमच्या रिझल्टबाबत, तुमचं मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्टबाबत सर्व या ठिकाणी माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणती नवीन अपडेट मिस होणार नाही, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर अपडेट अशी मित्रांनो बघा, सध्या या ठिकाणी आचारसंहिता सुरू आहे. सध्या आचारसंहिता सुरू असल्याने जिल्हा निवड समितीची मित्रांनो बैठक बोलवता येत नाही आहे. सध्या आचारसंहिता सुरू असल्या कारणास्तव मित्रांनो जिल्हा निवड समितीची बैठक बोलवता येत नाही आहे आणि विद्यार्थी मित्रांनो आचारसंहिता संपुष्टामध्ये आल्यावर ही प्रक्रिया ठिकाणी सुरू होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळेच मित्रांनो तुमच्या ठिकाणी रिझल्टबाबत किंवा मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्टबाबत मित्रांनो बैठक बोलवता येत नाही आहे आणि बैठक बोलवलं येत नाही त्याचं कारण की आचारसंहिता सुरू आहे. ज्यावेळेस मित्रांनो आचारसंहिता संपेल किंवा संपुष्टामध्ये येईल त्यावेळेस मित्रांनो तुमची भरतीची प्रक्रिया सुरू होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो हाच प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मित्रांनो सर्व ठिकाणी तुम्हाला हेच उत्तर मिळतं आहे की झेडपीसी ह्या ठिकाणी थांबलेली आहे. काळजी करू नका, लवकरात लवकर झेडपीच्या ठिकाणी प्रोसेस सुरू होईल. आता विद्यार्थी मित्रांनो आचारसंहिता संपल्याच्या नंतर तुमचा झेडपीचा मार्गसुद्धा मोकळा होणार आहे. पण विद्यार्थी जर तुम्हाला लवकरात लवकर मार्ग मोकळा करायचा असेल तर तुम्हाला पाठपुरावा करावा लागणार आहे, म्हणून सर्वांनी लवकरात लवकर पाठपुरावा करा, तेव्हाच तुमच्या ठिकाणी झेडपीचा मार्ग मोकळा होणार आहे. अपेक्षा करू तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.